विठ्ठल विठ्ठल विठ्ठल। ओम नमो श्री गणनायका उमा शंकराची सुता, चरणी ठेवोनिया माथा साष्टांग नमन दंडवत. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. महायोगपीठ तटे भीमरथ्या परमपुंडलिकाय दातोन्मुनीन्द्रे समागत्य तिष्ठोत्तमानन्दकन्दो परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका. उजळले भाग्यता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीयला. संपुष्टी हे हृदय पेटी करोणी पोटी साठवू, तुका म्हणे होता ठेवा तो या भाव सापडला. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडी याला. विठ्ठल विठ्ठल. याचा आवाज बरोबर आहे ना? आवाज बरोबर आहे ना?
आ विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
Vitthal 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 Vitthal
Vitthal Vitthal Vitthal Vitthal.
Vitthal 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 Vitthal.
उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दरुषानी हा लाभ पद्मनाभ जोडियला. सुसंस्कृत सुशिक्षित परमार्थिकाची नगरी असणारी मौजे शिवाजीनगर म्हणजे बोरळ, प्रति वर्षाप्रमाणे चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह. सप्ताहातील आजचा कितवा दिवस आहे? हा, पाचवा दिवस. पाचव्या दिवसाचा कीर्तनरूपी पुष्प गुंफण्याचं भाग्य माझ्यासारख्या अज्ञान बालकाच्या पदरी आले महाराज. सुंदर अशा प्रकारचं आयोजन नियोजन सगळ्या गोष्टी असणारे छान आहेत महाराज. सगळ्यात असणारी मोठी शोभाच असणारी अशा कार्यक्रमाला असते गायकांनी वादकांचे महाराज. आणि तुम्हाला हे कसं सापडलेत मलाच नवल वाटलं नाही, कारण की हे मागं लागूला तरी सुद्धा हात सापडत नाहीत महाराज. आमच्या गावला असणाऱ्या यांची आणि माझी लई दिवसापासूनची आमची असणारी ओळख आहे, यांच्याकडे आमची कीर्तनं असतात. आणि हे त्रिमूर्ती आहेत, दोन माऊली आणि एक संतोष महाराज. एक माऊली हुकलाय म्हणून दुसरा साकुळचा माऊली मध्ये जमा केलाय महाराज, आणि ती माऊलीच घेतलाय, दुसरा नाही. खरंच सांगायचं जर म्हटलं की नाही, कार्यक्रमाला शोभा किती जरी असणारा कीर्तनकाराला असणारा किती जरी आवाजदारी नसेल, तशा कीर्तनकाराला जमवून नेणारे असणारे गायकच असतात बरं. ज्यांना म्हणता येतं चालता सगळं काही गोष्टी बऱ्या असतात, पण ज्यांना असणार येत नाही ते.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
हा, हे माझंच कीर्तन असल्यावर असं होतंय का वाटतंय मला? हा, पाठीमागही होतं लक्ष्मीच्या पुढं, तिथंही असंच झालं. नेमकं बोलायला चालू केल्याबरोबर लाईट गेली. गेली तर तिनं तासभर बिचारी आली. हा, त्याच्यासाठी मला वाटलं तसं काही ऐकाय की. सुंदर अशा प्रकारचे पंचक्रोशीतून आलेले भजनी मंडळ गायनाचार्य, गायनासाठी असणारे सुंदर अशा प्रकारचे चाल म्हणलेले संतोष महाराज मलकापूरकर, त्याचप्रमाणे माऊली भैया, त्याचप्रमाणे असणारा मृदंगावरती असणारे आपल्याच असणाऱ्या भागातले भूषण असणारे महाराज, ज्ञानेश्वर नाव आहे पण माऊलीच म्हटलं जातं, माऊली भैया हुडगे, तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे कोटी कोटी धन्यवाद. त्याचप्रमाणे हरिभक्तीपरायण तुमच्याच गावचा चिरंजीव असणारा, सध्या कीर्तनाचा पिरियड आहे तरी सुद्धा सप्त्यालाच मला बरंच नवल वाटते तुझं, <laughs> कारण की ज्या वेळेला गावातला सप्ताह असतो त्यावेळेला आम्हाला सुद्धा एक दिवस राहणं होत नाही महाराज. तेच वाटलं असणार कीर्तनाला उभं टाकलाय म्हणजे बरीच गोष्ट आहे. त्याचे हे कोटी कोटी धन्यवाद. माईक सिस्टमवाल्याचे दादाचे धन्यवाद महाराज. आणि त्याचप्रमाणे सगळ्यात मोठे धन्यवाद तुमचे. आम्ही सगळे राहून तुम्हीच नसलात तर आम्हाला काही किंमत, उपयोग सांगायचं कुणाला मारतीला का? हा, मना बी तुम्हीच आणि ऐका बी तुम्हीच. त्याच्यासाठी असणारं सुंदर अशा प्रकारचे सगळे, त्याच्यासाठी तुम्हा सगळ्यांचे कोटी कोटी धन्यवाद. आणि माझ्या कीर्तनाला सुरुवात महाराज. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सेवेकरिता निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. तुकोबारायांचा आहे, चार चरणाचा आहे, सर्वांच्या पाठांतरातला आहे. अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय असणारे साडेचार हजार अभंगामध्ये काही ना काही साडेतीन हाताच्या नरदेहाला उपदेश केलाय. खरी गोष्ट आहे. प्रत्येक जण असणारा असा म्हणतो की तुकोबाराय आयुष्यामध्ये असणारं एकमेव असणारं कारणच तुमचं इथं येण्याचं एक तुम्ही सांगता की फक्त आणि फक्त समाजाचं भलं करणं, दुसरं काहीच करण्यासाठी साधू संत आले नव्हते महाराज. ते ज्ञानोबाराय असतील, तुकोबाराय असतील, येणाऱ्या प्रत्येक साधू संतांनी आयुष्यभरामध्ये असणारं फक्त काबाड कष्ट एका गोष्टीसाठी केले, ते म्हणजे सगळ्यांचं सुख मानणं. आणि त्याचप्रमाणे असणारं एवढ्या गोष्टी आपुलकीच्या असणाऱ्या करून सुद्धा पण माणसाला फुकट गोष्टींची असणारी कधी किंमत वाटलीच नाही. जे जे गोष्ट फुकट मिळते की नाही ती गोष्टीचा असणारा आम्हाला नवल नाही महाराज. तुम्ही म्हणाल ते का बरं?
आता पंच्याहत्तर वर्षाच्या म्हाताऱ्यांना फुगट झालं आहे की नाही? पण जिनं चार महिन्याला असणारा ज्या काळं डोसक्याला लावते तिनं सुद्धा शंभर रुपये देऊन असणारा फुगट तिकीट करून घेतलं महाराज. कशाला? देवाला जायला. हिचं पन्नास सुद्धा वय नाही अजून, पण तरी सुद्धा करून घेतलं. ज्या असणाऱ्या आधार कार्डावरती पंच्याहत्तर वर्ष वर्षाचं असणार वय दाखवलं, कंडक्टर काय करणार? फुगट तिकीट दिल्याशिवाय त्याला उपाय नाही. आम्हाला एखादी गोष्ट जर फुकट मिळाली त्या गोष्टीचा आम्ही एवढा बाऊ करून टाकतो की त्याची काडीचीही किंमत आम्हाला राहत नाही. तसंच इथं सुद्धा तेच झालंय. आज साडेतीन हाताचा नरदेह देत असताना देवाला आम्हाला फुगट दिलाय, फुगट. म्हणून या देहाची आम्हाला किंमत वाटत नाही. नेमकं या देहानं काय करावं हेच आम्हाला आयुष्यात कधी कळालं कधीच नाही महाराज. तुम्ही म्हणाल ते का बरं? ज्या वेळेला तोंडातले दात पडतात, ज्या वेळेला फायबरचे दात बसवायला जात की नाही, त्या वेळेला कळतं की खरं दातांची किंमत खरी किती आहे. आणि त्याच्यासाठीच असणारं त्या वेळेला समजतं. एखाद्या वेळेला किडनी जावीन, किडनी असणारी बसवावी लागावी. एखाद्या वेळेला डोळ्याला दिसत नसताना जर निसता असणारा डोळ्याला लेन्स जर टाकायचे पंचवीस तीस हजार रुपये ज्या वेळेला घालावे लागतात त्यावेळेला देवानं दिलेल्या वस्तूची किंमत कळते. पण ज्या वेळेला टाइम निघून गेलाय तेव्हा कळून काही उपयोग होणार नाही. म्हणून तुकोबाराय म्हणतात. का सांगताय तुकोबाराय म्हणताय? नेमकं तुमच्या म्हणण्याच्या पाठीमागचं कारण एक आहे. का सांग?